मुक्त संचार किंवा मोकाट पद्धत म्हणजे कुठली पद्धत? आज आपल्याकडे गावामध्ये घरात ज्या 2, 4, 5, 10 कोंबड्या ज्या पद्धतीने आपण पाळतोय ती पद्धत म्हणजे मुक्त संचार किंवा मोकाट पद्धत. कसं सोन्याची अंडी देणारी कोंबडी आहे, त्याच्यामुळे आपण काय त्यांच्यासाठी दुमजली बंगला बांधलेला आहे राहायला. रोज सकाळ, दुपार, संध्याकाळ व्यवस्थित त्यांना 3 वेळा गरम गरम जेवण बनवून देतो. देतो ना? आता आपल्या पाळलेल्या कोंबड्या आहेत आपण, त्या गावठी कोंबड्या देतो ना? नाही, कुठल्या तरी कोपऱ्यात एका टोपल्याखाली झाकून ठेवलेल्या असतात किंवा एखादा पडगळी आडगळीचा रूम आहे, त्या रूम मध्ये आपण त्यांना टाकतो. त्याही कधी संध्याकाळी त्या येतात, स्वतःहून येतात. त्या रूम मध्ये टाकल्या, सकाळी जसा दिवस उजेडला की त्यांची कॉकॉक चालू झाली की त्यांना बाहेर सोडलं. त्यांचं त्यांचं अन्न, त्यांचं पाणी सगळं बिचाऱ्या गावभर शोधतात. त्यांना तुम्ही काही सुविधा देत नाही, तरी पण अंड घालायला कुठे येते ती? आपल्या घरी. अंड घातलं, अंड्यावर बसली, पिल्ल फोडली, पिल्ल घेते बिचारी, परत गावभर फिरते.